नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. तुमच्या सर्वांचे आपल्या vikas kharate Killari या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण देवाच्या आळंदी येथे आलेलो आहे. आज संत ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आषाढी वारीसाठी आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. तर या पालखीचा संपूर्ण सोहळा आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग चला तर माऊली, आपला व्हिडिओ कसा वाटला याविषयी खाली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय रामकृष्ण हरी माऊली.